यांनी विचार केला, अरे ज्या अर्थी आपण मजाक केली, ज्या अर्थी तर्क लावला, त्या अर्थी आपलं चुकलेलं आहे. तर्क तार्किकाचा टाका संग आणि पांडुरंग स्मरावं. आणि मग ते जावई 8 दिवस थांबले. पुन्हा ते म्हणले, सासरे म्हणले, जावई नाराज होऊ नका, हो जाणारच, तुम्ही नुकसानच केलंय, तुमचा दोष नाही, तुमच्या मेवण्याने चेष्टा केली, पण त्याला सूर्याचं पिल्लू म्हटलंय, तुमचा दोष नाही, जाऊ द्या. म्हणले 8-10 दिवस. जर 8-10 दिवस राहिले, जावईने सांगितलं आता आपल्या सासऱ्याचं नुकसान नाही करायचं. तर्कवादी होती बरं ती, तर्क लावणार. मग दात घासायचे रोज सकाळी आंघोळ उठले की दात घासायचे, दात घासायला हरकत नाही. वाईट ठिकाणी तर्क लावला तर आपलंच नुकसान होतं. म्हैस माहिती आहे ना आपल्याकडे? हा, म्हशीकडे पाहिजे, त्या जावाईकडे 5 म्हशी होत्या, एक शिंगा असं वाकडं होतं, वाकड शिंगाची म्हैस होती. ह्या जावाईने गप्प बसावला, त्यांनी एकच विचार केला की ह्याच्यासाठी सांगतो, मग देव असल्यानंतर आपल्याला देव काही देईलच का?
व्हिडिओ काढ.
हे तार्किक लोक असं असतात. म्हणून त्यांनी तर्क लावला की म्हशी आपलंच आहे, मग घालून पाहायला काही हरकत आहे का? काय पाहता माझ्या घातलं त्यांनी त्या म्हशीच्या शिंगामध्ये म्हैस मोकळी केली, त्या म्हशीनं असं वर मुंडकं केलं आणि तिला वाटलं असं काहीतरी लाटाकले, पाय लाटाकले, लागली पळायला ती. काही ठिकाणी तिला काय म्हणतात? हा, काही ठिकाणी बोकाळी म्हणतात, काही ठिकाणी इकडे मराठवाड्यात गेलं तिला उदळी म्हणतात, आणि जुन्नर तालुक्यात गेलं तिला काय केलं, बोंगा केला म्हणतात. मग केलं तरी पण ती पळत असताना काय रोडनी पळत नव्हती, काट्या कुपाट्याने इकडे तिकडे पळायची. आता रक्त बंबाळ झालं ते, कोण ते जावं रक्त बंबाळ झालं, लोक पळाले, काहीतरी दिसतं म्हणजे काय पळत विचित्र, सगळ्यांनी म्हैस धरली आलं.